Hello friends, good morning. Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सकाळचे <clears throat> सकाळी सकाळची गडबड आहे. सकाळी मी उपमा बनवला होता नाश्त्यासाठी आणि लगेच पोळ्या बनवून घेतल्या आणि मिक्स व्हेज बनवली होती मी सगळ्यांसाठी. तर झाला अनुज रेडी? झाला? तुला घेऊ कसं झालं रे? मीठ छान आहे. चल होते लवकर. हे अक्षय तुला वाढून ठेवले ये बाळा. चल होते लवकर. आजकाल अक्षत पण स्कूल जात आहे, त्यामुळे त्याचं प्रोजेक्टचं काम आहे. हे बघा, त्याचा पसारा असाच असतो रोज प्रोजेक्ट होईपर्यंत. इथे आहे. आज होईल ना कंप्लीट? बऱ्याच दिवसानंतर म्हणजे म्हणजे कारण आता दहावीनंतर अक्षत आता त्याचं आता कॉलेज सुरू झालं ना, तर रेग्युलर कॉलेज नाही आहे, डमीच कॉलेज आहे. पण त्याचं काही प्रोजेक्ट वगैरे किंवा काही असलं की तुला त्याला जावं लागतं. बऱ्याच दिवसानंतर तो आजकाल दोन तीन दिवसापासून जात आहे. तर मला सगळी जुनी आठवण येते दहावीची, हो ना. सकाळची गडबड, दोघांचे डबे, तिघांचे डबे तसं, पण ह्यांनी लवकर जातात, ह्यांनी लवकर जातात, त्यामुळे ह्यांचं सकाळी लवकर असतो. मग सात वाजता हे मुलांचा असतो. थोड्या साईडला आहे ना, अंधार पडायला. हां आता ठीक आहे. हे बघा, हे असं
थंडी असल्यामुळे थोडंसं वॉर्म पाणी देते मी. थंड पाणी असतं त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते, म्हणजे जास्त गार वाटणार नाही पाणी पण.
हे अक्षय टिफिन टाकायचं विसरू नको. दोन वाजता येणार ना? आणि दोन वाजता क्लास आहे मग
पाच मिनिटं पहिले येणार.
ठीक आहे, मग तुला एक वाजताच निघावं लागेल. अनुज रेडी आहे बेटा? चल चल, रेडी अनुज? अक्षय होते लवकर, कॅब बुक कर. रेडी अनुज? तर आम्ही स्कूलमध्ये सोडून येते त्याला, मग पटकन यायचं मला, कारण का नंतर अक्षतला जायचं, मग लॉक लावायचं वगैरे, त्यामुळे मी जाऊन येते फास्टमध्ये. चल टिफिन टाकला, चल. आता वाजले साडे साडेसात वाजले. हे बघा साडेसात वाजले. तर विंटर टाईम थोडा चेंज झाला अनुजचा, सात पन्नास झाला आहे आणि दोन वाजता सुटायचं झालं. आणि अक्षतचा आठ आठ वीस आहे, अक्षतचा आठ वीस आहे, त्याचा दोन वाजता. रोज तो तीन दिवसापासून जात आहे स्कूलमध्ये, असंच जात आहे साडेसात आठ वाजता आठ वाजेपर्यंत, आणि दोन वाजता येत आहे. तिकडून तिकडे क्लासला पण जात आहे, त्यामुळे आजकाल खूप बिझी झाला आहे तो अक्षत. आणि आजच्या दिवस आहे त्याचा प्रोजेक्ट होईल आज. आणि थंडी आहे, म्हणजे अशी खूप नाही एक्स्ट्रीम झाली अजून, पण थंडी आहे. एक एक स्वेटरवर आलो आम्ही आता सध्या, नंतर पुढे चलून दोन स्वेटरवर येतो.
हे बघा, हा असं दाखवतो की हे किती थंडी आहे. हँड ग्लोव्ह, <laughs> स्कूटरवर जायचं म्हणून. स्कूटरमध्ये खूप हवा लागते ॲक्च्युली. चल आता फास्ट. ठीक, आले मी आत्ता स्कूलमधून, अनुजला सोडून आले. आता अक्षतला जायचंय, तो आता रेडी होत आहे. गेला अक्षत आत्ता, कारण त्याची ना आठ नऊ महिने झाले दहावी होऊन, त्याची एवढी सवय लागली ना मला त्याची सकाळी राहायची. म्हणजे तो दुपारी जातो ना क्लासला, त्यामुळे सकाळची त्याची सवय झाली मला, जेवण वगैरे सोबतच आमचं. आणि आता हे कसं कधी कधी स्कूलला जावं लागतं, त्यामुळे दिवसभर बिझी, मग सकाळी पण दुपारी पण चार पाच वाजताच किंवा सहा वाजताच येत आहे घरी, असं होत आहे. ठीक आहे, असो, मुलं आता मोठी झाली, त्यांचं त्यांचं महत्त्वाचं आहे सगळं. आता पावणे आठ झालेत, आता मी चहा करते माझ्यासाठी. सगळं झाल्यानंतरच, सगळे गेल्यानंतर किंवा सगळं आवरल्यानंतरच मला चहा प्यायला मस्त वाटतं. असं मस्त थंडीचं ब्लँकेटमध्ये चहा आणि समोर बिग बॉस, बिग समोर Bigg Boss, Hindi Bigg Boss चालू आहे आता. हे बघा, माझा रेडी झालं, मस्त ब्लँकेटमध्ये आहे मी आणि गरम गरम चहा आणि उपमा घेतला मी. आज नाश्ता करत आहे. मी जास्त नाश्ता करत नाही, मी रोज नाश्ता करत नाही, असं कधीतरी करते असं मनात आल्यावर. आणि थोडंसं मी ठेवते असं एक घास तरी किंवा अर्धी वाटी, काही पण जे बनवलं ते नाश्त्याचं. कारण का हे तिघं पण ना बिना बिचारे खूप गुणी आहेत तिघं पण जण, टचवूड. कसं म्हणजे असे नावं ठेवत नाहीत किंवा खराब झाल्यावर असं असं टाकून देत नाहीत किंवा नको म्हणत नाहीत किंवा छान झालं म्हणतात. का त्यांना एवढी किंमत आहे या वयात की त्या त्यांना वाटतं की सकाळी उठून मम्मा थंडी असो गरमी असो सहा वाजता उठून बनवते आणि आपल्यासाठी सगळं करते, म्हणून ना बिचारे तिघंही जण काहीच म्हणत नाहीत, कसंही असलं तरी. म्हणजे मीठ जास्त झालं कमी झालं काही म्हणत नाहीत, छान झालं छान झालंच म्हणतात. म्हणून मलाच क म्हणजे मला कसं थोडंसं ठेवते मग मी की बाबा टेस्टसाठी की खरंच कसं झालं. आणि एखाद्या वेळेस कमी झालं जास्त झालं तर मी सांगते थोडं जास्त झालं कमी झालं, मग हो हो चालते म्हणतात. तर हे असं आहे, म्हणून मी थोडंसं ठेवत असते. मी जेवते वेळेस ट्राय करत असते, पण आता आजकाल कधी कधी भूक लागत एकदम वे हे पण चेंज झालं ना म्हणजे वातावरण, थोडंसं भूक पण हलकी हलकी लागत आहे सकाळी सकाळी, म्हणून थोडासा घेतला मी गरम गरम चहा पित आहे. आणि आता वाजलेत आठ दहा, दोन वाजेपर्यंत मी रिलॅक्स आहे. हॅलो फ्रेंड्स, सकाळपासून असं विशेष काही नाही केलं, फक्त मी एक लोणचं केलं कारला आणि मिरचीचं, शूट करायचं विसरले मी. आणि आता दीड वाजला आहे, अनुजला आणायला दोन वाजता जायचं. आता अक्षत निघाले तिथून दीड वाजता स्कूलमधून, तो येईल दोन वाजेपर्यंत. आणि आजकाल ऊन खूप छान येते, त्यामुळे दुपारी असं जास्त थंड वाटत नाही, सकाळी आणि संध्याकाळी खूप थंडी वाटत आहे. तुम्हाला आजचं वेदर दाखवते मी. हे बघा, खूप छान ऊन येत आहे दुपारी, त्यामुळे असं बाहेर सगळे कामं करत आहे मी. मेथी पालक असं जे काय असेल ते भाज्या बाहेर येऊन निवडत आहे. आणि असं जेव्हा जेव्हा ऊन येते ना असं छान कडक, तेव्हा मी असे ब्लँकेट टाकते, म्हणजे छान हे पण ना असं वॉर्म होतात.
आणि छान छान वाटतं, कारण खूप दिवस चालतात ना हे ब्लँकेट, चार पाच महिने, त्यामुळे असं थोडंसं ऊन दाखवते मी. आणि हे बघा इथे छान तीन फुलं आले होते, दोन फुलं मी वाहिले देवाला, आता एकच राहिले हे, आता हे उद्या वाहते.
हे ना मी इतकं सुंदर सूप बनवलं. मी आत्ता गेली होती ना, कुठे गेलो होतो आपण आत्ता?
वैष्णोदेवी.
वैष्णोदेवीला येते वेळेस
लुधियानाला येते वेळेस.
तर खूप टेस्टी होतं, तर मी थोडीफार त्याची कॉपी करून मी हे सूप बनवले आणि इतकं सुंदर झाले, तुम्ही म्हणजे बिलीव्ह नाही करणार. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर खूप सोपी आहे, म्हणजे जास्त भांडे वगैरे काही भरत नाही. मला सांगा तुम्ही. हे बघा तुम्ही आता रिव्ह्यू बघू शकता. कशी झाली अनुज?
मस्त झाले.
खूपच टेस्टी होती ही. कशी झाली?
त्यासारखेच झाले.
त्या माझ्या ॲडिशनल काही काही ॲड केलं म्हणजे हेल्दी अजून, आणि बाकी तर तशीच टेस्ट झाली.
हां हां. गाजर गाजर.
हां हां मी माझे ॲडिशनल वेगळे काहीतरी काहीतरी मी ॲड केले म्हणजे हेल्दी फूड, बाकी मस्त झाली टेस्ट वाईज. मी आता कारल्याची भाजी करत आहे, थोडंसं क्रिस्पी होतात हे, असे असे बारीक गॅसवर ठेवायची. तर मी व्हेजिटेब व्हेजिटेबल पुलाव बनवत आहे. आणि आमच्या अक्षतचा अजूनही प्रोजेक्ट चालू आहे, बिचारा सकाळपासून चालू आहे. झालं नाही बेटा? किती वेळ लागणार आहे अक्षत?
नाही झालं.
चष्मा घाल ना, चष्मा घाल.
एक घंटा. नाही, जवळच आहे.
झालं नाही अजून? किती वेळ लागणार आहे अजून?
एक घंटा लागतो.
बघू आता, ब्लँकेट घेऊन बसला.
तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye.